हा, तुमच्या घरी खेळणे नाही आहेत का? डॉल नाही का तुमच्या घरी डॉल?
नाही बुवा, आमच्या घरी खेळणे नाही आहेत. <laughs> तुझ्या घरचं खेळणं का नाही आणलं तू खेळायला?
अरे मी विसरलीच ना, मी मी चालली आली इकडे तर मग मी आणलीच नाही. माझी डॉल झोपलेली आहे ना, ती झोपली, तिला थंडी वाजून आली तर ती झोपली. <laughs>
<laughs> तू शाळेत कोण नाही गेली?
आज जीवावर आलं होतं माझ्या. माझा ना होमवर्क झालंच नाही. मी खोटं खोटं सांगितलं पप्पाला की माझं होमवर्क झालं, मग मला पनिशमेंट भेटली असती ना, म्हणून मी गेलीच नाही.
मग तू होमवर्क का नाही केला? एवढ्या दिवसाच्या सुट्ट्या गेल्या ना?
<laughs> झालंच ते, म्हटलं करतो उद्या करतो उद्या करतो उद्या करतो, असं करता करता सुट्टीच संपली. कितकीशी सुट्टी भेटली होती बरं? पाच सात दिवसाची ना, आठ दिवसाची, नऊ दिवसाची, बस, त्याच्यापेक्षा जास्त भेटलीच नाही. अन ती पटकनच संपली. मी काय करू?
मग आज का नाही केला? आता उद्या जायला लागेल ना?
<laughs> माझी मम्मी पण असंच म्हणते, म्हणून मी इकडे चालली आली. माझ्या मम्मीला माहितीच नाहीये, नाही तर ती मला होमवर्क कम्प्लीट करायला लावत होती. मला बोर होते ते मॅथ, मला आवडत नाही मॅथ.
अगं तू अभ्यास केला तर मग तुला बोर नाही होत. तू करत जा, तुला ट्युशन पण लावली ना?
ती तर त्याच्यापेक्षा बोर आहे. माझे पप्पा नाही म्हणतात, पण माझी मम्मीच मला जबरदस्ती ट्युशनला पाठवते. माझे पप्पा घरी असले की मी जातच नाही, पण पप्पा घरी नसले की मग मम्मी मला जबरदस्ती भदुकते देते, थोडी ट्युशनला नेऊन देते.
अगं निधी, तू आता अभ्यास करत जा. आता तू मोठी झाली की नाही? आता तू कोणत्या वर्गात गेली? केजी टू ला गेली ना तू आता. आता तुझा पाचवा बर्थडे आहे ना बाप्पा. निधी आता पाच वर्षाची झाली, पाचवा बर्थडे आहे आमच्या निधीचा. मग स्कूलमध्ये चॉकलेट वाटशील ना तू? हा, मग आता छान बोलायचं, असं तोत्र तोत्र नाही बोलायचं, छान बोलायचं. निधी आता मोठी झाली हो की नाही? आणि बघ, मम्मीला ना मदत करायची, मम्मी जे म्हणते ते ऐकायचं, कारण निधी मोठी झाली ना. निधीचा हॅपी बर्थडे पण आहे ना बाप्पा आता.
हो, मी मोठी झाली ना. हो.
<laughs> बरं आहे बाई निधी, तुझ्या मम्मीला माहित नाही का मग तू इथं आली तर? ओ ते पाहत असेल ना तुला तिकडे.
सांगू नका तिला, इथं मी नाही तर ती मला घरी नेऊन होमवर्क करायला लावते. माझे पप्पा घरी नाही आहे ना, मग ती मला मारते. माझ्या पप्पा सोबतच करते मी होमवर्क, माझे पप्पा मला मारत नाही. आज तर माझे आपाजी पण घरी नाहीत, नाही तर माझे आपाजी घरी असले की मग ते पण मारू नाही देत.
आणि तुझी आजी, तुझी आजी आहे ना घरी?
हा, ती ती तर म्हणते दे अजून दे अजून, दणका दिले ऐकत नाही ते, अशी म्हणते माझी आजी. मला नाही आवडत ती. माझे आपाजी आणि माझे पप्पा छान आहेत. माझी मम्मी मारते आणि आजी म्हणते मार अजून मार इले मार, अशी म्हणते.
<laughs> अगं तसं नाही ग, तुझी मम्मी पण तुझा लाड करते, तुझी आजी पण तुझा लाड करते. काकू, निधी आली का?
माझी मम्मी आली, सांगू नका सांगू नका.
अंदर आहे होते शिटू जवळ आहे.
काकू काकू सिटू काकू, सांगू नका सांगू नका, निधी आली नाही असं सांगा, मी मी लपते.
लप लप लप, दिसलीच नाही मला तू, लप निधी. अगं लपली ती.
इथे निधी नाहीये, मी नाहीये इथं, मी नाहीये.
बर, इथं निधी नाही आहे का ग? बरं मी चालली हा, मला वाटलं इथेच आहे का निधी.
चालली ग स्वीटू, मी चालली. हा, मला वाटलं निधी इथेच आहे का, पाहते मग मी दुसरीकडे आहे का तर ती. हा
हो गेली मम्मी. आ, मम्मी तू तर गेली होती ना ग?
हा मी गेली होती. मूर्ख समजते मला तू. हा इथून माझ्यासमोरून पळत गेली, तिकडे लपली. चल हो घरी चल, होमवर्क कर. चल बरं निधी, होमवर्क कर, उद्याचं शाळा आहे.
करते ना ग मम्मी, रात्री रात्री प्रॉमिस प्रॉमिस मी रात्री होमवर्क कम्प्लीट करते. होमवर्क झाल्याशिवाय मी झोपतच नाही.
हा हा माहित आहे मला, सात वाजतापासून बाईले डुलक्या येतात मग. चल होमवर्क ना, बस झालं खेळणं, चल अभ्यास कर आता.
पप्पा आले का घरी?
नाही.
मी नाही करत ना, मी नाही करत, तू मला मारते मग, तू मारते मला.
निधी सरळ बोलणं, तोत्र नको बोलत जाऊ. आता तू मोठी झाली ना, पाच वर्षाची झाली आता. हा मग आता पाचवा बड्डे करायचा आपल्याला मोठा, आणि सगळेजण काय म्हणतील, निधी तोत्री बोलते असं म्हणत जातील. हा अभ्यास करत जाणं, शहाण्यासारखं राहायचं ना.
तू रागवते का ग?
<laughs> अगं रागवू नको ग तिला. पाय ना बिचारी स्वीटू, पाय ना हिच्या एवढ्याला पोरी किती हुशार असतात ना, सगळं करतात ना. हे निरा लाडानं वाया चालली, स्वतःला निरा लहान लेकरू समजते. तिचा बाप त्याच्यापेक्षा तिला वाटते की तानीच आहे का त्याची पोरगी. हा बाय आज काहीच नाही, बिनकामी शाळा पडली या पोरीनं. अभ्यास म्हणशील तर काहीच करत नाही. एवढी ट्युशन लावली, जबरदस्तीने नेऊन देते म्हटलं मी हिले, नाही तर म्हणता ट्युशनही घालायला लावली तिले. <laughs> का ग निधी, करत जाणार का मम्मी म्हणते तर? हा तू मोठी झाली ना, तुला सांगितलं ना मी आता तू मोठी झाली निधी.
हो की नाही बरं काकू, मी मोठी झाली की नाही तरी बी मम्मी मला मारते.
ऐकत का नाही का मग माझं? हा लहान लेकरासारखी ताल तोडत राहता. चलो सरळ मग घरी, अभ्यास कर मोकळ्या ना.
बाय काकू.
बाय बेटा, जा अभ्यास कर. हा
मी चालली, मी आता मी आता शुभमच्या घरी जाऊन खेळतो.
निधी सरळ घरी हो, नाही तर तू आता रट्टे खाशील.
मी दिसतच नाही तुला आता.
पाय अशी आहे बिचारी, पाय हाय की नाही डोक्याला टेन्शन. हा नाही तर पाय तू सांगतो, माझ्या चुलत भावाची पोरगी हिच्या एवढी आहे ना, सगळं करते ना बिचारी, इतकी हुशार आहे अभ्यासातही. अन बोलणं अन हे न ते, बापा बापा बापा, राहणी राहणं राहणीमान इतकं पद्धतशीर व्यवस्थित राहते सगळं आहे ना बिचारे. यांनी दिलं काय अक्कल नाही बाई, कसं होईन काय मी तिचं. नाही वा, ती काय काय लय मोठी झाली काय, समजतेस तिले, समजता समजता करते. अजूनही समजतेच बिचारे. हा तिचे बाबाच लस करतात, खरं सांगतो, जसं म्हटलं तसंच नाचतात. त्याला वाटते की ते तानीच आहे ते, तिला काही वळण लावणं का काही, किती लाडकं लाडकं बोलते. मी तिला सरळ बोलत जाय तर तशीच ठाकत ठाकत बोलते, मग तुझी सवय लागते ना. आपल्याला काही म्हणताच येत नाही, मनाच लागत नाही, आपल्यालाच बोलतात मग. <laughs> हो ना, नाही तिची बोलायची सवय मोड जरसं, अभ्यास गिभ्यास तर करतेस ना हो, जसं समजलं की तिचं ते करते बरोबर. बाकी तशी चांगली आहे बरं, खरंच लय मस्त आहे तुझी पोरगी. <laughs> हो तशी चांगली आहे, मस्त आहे, पण आपल्याला काळजी वाटते. आणि तुझं कसं काय ग, चांगलं आहे? आता यावेळेस गेली होती का दवाखान्यात? दिसली नाही म्हणून विचारलं. नाही गेलीच नाही, आता जाते म्हटलं. अं, हुकलंच जरा, एक दोन दिवस झाले जायचं होतं पण जाणंच नाही झालं. जाते ना आता, उद्या परवा जाईल. हो का ग? <laughs> बरं मी येते. हा, हे कुकडे गेली पाहतो नाही आता. निधी सरळ घरी. <laughs> काय बाई मजा आहे.
का रे बबड्या, सायकल दारातच आहे ना रे. शिटू, ए शिटू.
ऐ माय, पाहुणे आली का लागे?
हा अरे हे बबड्या आहे का घरी? सायकल नाही का दारातच आहे, चाबी नाही लावली त्याला, काहीच नाही, लॉक नाही लावेल. ट्युशनला नाही गेला का तो आज?
अन अन काय सांगा मला माहित नाही, पण घरी नाहीत ते. हे शिटू बी घरी नाही, तेव्हा ती मंदिरात ते हे लागली काय पोथी लागली, ते ऐकायला गेली बाई संग. मी पाणी आणतो तुम्हाला, बसा.
नाही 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 पण नाही पाहिजे, बसा बसा, मी हात पाय धुतो. मंदिरात गेली का शिटू आईसोबत? हो का?
चल माय बाई, पाहुण्याला चहा घे करून देतो. माय चहा पितात की काय तर. हे कोणा सकाळच्या गेल्या हो दोघी सासू ना, अजून येतात येतात म्हणून पाच वाजता घरी येतो, पाच वाजता पोथी सुटते, साडेपाच वाजले अजूनही आल्या नाहीत माय. काय बाई जवायच्या पुढे पुढे बाई मला सरमही लागते बाई. हं, चल माय देतो बाई चहा ठेवतो बाई. अ, ऐ अ, माय चहा चहा करतो ना. कु- कुठे चालले आले न चालले, चहा ठेवतो ना मी.
नाही नाही येतो मी, येतो पाच मिनिटात येतो. हम्म, काम आहे मला, चहा नाही पेत मी.
सांग माय, पाहुणा आलाय न चाललाय, कुठे चालले माय?
अरे हो बबड्या, हे सायकल रे, हा लॉक नाही काही नाही, हा लॉक तर लावत झाले का? नेली दारातल्या दारातून दिसते का तुले? अन हे कुठे गेले वहिनी? कुकड्यात आई कुठे? ते मंदिरात आहेत रे. मी चाललो ट्युशनले. बरं जाय, मग चाललो, मला काम आहे. कुठे रे, कुठे चालला तू? आला कुठे चालला? अरे मला काम आहे आधी, येतो मी फाट्यावर. हा पाणीपुरी खायला चालला आहे ना खोटिया? मले बी नाही, मी येतो. अबे नाही नाही बाळ्या, मला काम आहे एक, येतो मी. जाय तू ट्युशनला जाय. बाबू तुझ्या जर माझ्या चोरून पाणीपुरी खाल्ली ना तो पोट फुगी ना, लक्षात ठेव, ध्यानात ठेव. मी वहिनीला सांगेन, खाशीन तर मली आण, नाही तर मली बी नाही. मली नेनो रे नेनो मली. हा मग मली येता येता सोडून देते ती. हा मी चालत होतो ट्युशनले, मली येऊ दे ना. मी लय दिवसाची पाणीपुरी खाल्ली नाही का? टाइम झाला आता. काही होत नाही, काही होत नाही, चाल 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 पटकन चाल, उशीर नको करू आता. अबे सायकल घे तिकडे, काय मी तुला घ्यायला येणार आहो का डबल? तू सायकल नाही तिकडून येताना मी का तुला घ्यायला येणार काय? सायकल नाही मग ना. कसा भाऊ आहे, मला गाडीवर नीट नाही, मला सायकलचे पायडल मारत यायला लावते आणि तू गाडीनं जाय.
<laughs> साजरं पटते बाई दोघा भावाचं, मस्त राहतात माय बाई. साजरा आहे माय, असंच भावा भावायचं पटलं की खटलं फुटत नाही मग. हं, चांगलं आहे माय. आता लायण्याचं लग्न झाल्यावर काय सांगा माय कशी येते ते तर. माय शिटू तर घेते सबड्याले निभावून, ते लायनी काय माहित माय कशी येते तर. साजरी आली की यायचं घर बी फुटत नाही बाई, दोघे भाऊ साजरे आहेत, मस्त पटते भावा भावायचं. दोन देराना जेठाण्याचं पटलं की झालं मग.
का हो आई, मामा गेले का?
हा हो बाई, मामा काय बाई, मामाले काम असतात माय, तो आला उभे उभे न गेला बाई.
मला साठी थांबली नाही. तो सांगलं कोण नाही की अं, कल्याणी येते म्हणून ट्युशन वरून?
<laughs> हो बाई, मामा म्हणेच म्हणे कल्याणी कुठे गेली, मी सांगलं त्याले, म्हणलं बापा ते ट्युशनला गेले, लय अभ्यास करते म्हटलं, ते लय हुशार आहे. हो का म्हणे, असं म्हणे बाई मामा.
<laughs> ते सांगितलं ना दादा अभ्यास करत नाही, हे सांगितलं ना की दादा मला मारते म्हणून.
हो मग काय तर.
खोटं, दादा तर घरीच होता. अं, मामानं आणलेलं खाऊ दादानं खाल्लं आहे ना?
नाही हो बाई, मामा तिकून काय नव्हतं आणलं, अतूनच दिलं त्याने, मग दुकानातूनच सोनपापडी घेऊन दिली दादाले. तोलाही ठेवली ना बाई, हाय ना, लय मोठी आणली. खा ना.
लाव दे आता, दादा आला कीच खाईन मग. दादा मी दादानं खाल्ली का बाई?
हो दादा करायते ना, आल्या आल्या खाल्ली त्यानं तर. <laughs> जरा अभ्यास करणं तू त्याला.
हो करतो. पण आई, आता डबलच्या बारीनं मामा आला ना तर मामाला सांगजो की कल्याणीची भेट घेतल्याशिवाय जाऊ नको. आई, मा किती दिवस झाले मा- मामाची भेटच नाही घेतली.
<laughs> हो बाई, लय दिवस झाले आहे ना राखीपासून, <laughs> दिवाळीला तर आलाही नाही तो. <laughs> आता आजही असा झाला वय उभ्या उभ्या, मला तर माहिती नव्हतं. अं, तसाच आला, बाबाले घेऊन आला घरी आणि लागे बसला. मग मग म्या पोहे गेले लागे, शिरा तर त्यांना भाजही नाही दिला, पोहे केले पण म्या <laughs> खाल्ला आणि गेला. काम असतात ना बाई त्याले. हा? <laughs> आपण फोन करू मग बाबा असले घरी की, हा मग तू बोलजो.
हाव हाव हा, मी बोलीन मग मामाला म्हणीन मग मी मी ट्युशन येईपर्यंत थांबली घेऊन नाही असं म्हणीन.
<laughs> म्हणजे जा आता अभ्यास कर. चाल बाई, मग मी आता स्वयंपाक करतो ना. बाबा कुठे बसला तो बाई?
बाबा अं, मुरली काकाच्या घरी गेले, तर ती तर ती बसले त्याच्या गाडीजवळ, आलुपंगीची गाडी लागली ना त्याची, तर ती बसले.
असं का? आज तर बाबा लय लवकर आले ना घरी मामा संग, तर बसले असतील. <laughs> चाल मग मी स्वयंपाक करतो. आज बाबा आहेत वक्तार जे आले तर मग जेवण होतात. दादा येते आता, जाय तू त्याला अभ्यास असेल काही तर कर.
आई, मी जाऊ का बाबाजवळ? तर ती मग आलू पंगे खायला भेटतील ना मला, बाबाले म्हणू का मला द्या म्हणून घेऊन?
नाही हो बाई, अं, राहू दे, फालतूचा पैसे खर्च होतात ना आपले. हा राहू दे, बाबाच्या खिशात पैसे नसतील, तू म्हणशील तर ती साजरा नाही लागत मग. हा राहू दे, मग एखाद्या वक्ती खाऊ. हा राहू दे, आज स्वयंपाकच करू ना आपल्या घरी.
बर आई, मग मी होमवर्क करून घेतो.
हो कर माय, त्याला होमवर्क कर. चाल मी मला होमवर्क कर करतो. मला बी होमवर्कच आहे घराचं काम, तुला बी माय बाई घरचंच काम कर. माय बाई तुला होमवर्क कर, मी बी मला होमवर्क करतो.
<laughs> नाही तर काय तर स्वयंपाक पाणी धुणं भांडी हे आपलं होमवर्कच तर आहे. <laughs> करा, तुमचं झालं का राहिलं? मला तर चालूच आहे सदानी बी, काही सरत नाही मला. सकाळपासून संध्याकाळ लोक चालूच तुम्ही घाण्याच्या बैलासारखी. <laughs> तुमचं झालं का हो? कुठलं किती भाजी लोक होते हो तुमचा धंदा पाणी सांगत जा ना मले बी. मले लय उशीर लागते बिचारे हो. काय कराय बा, एक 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 चालूच राहते. मी बी आता काही टेन्शन घेत नाही, जाय तिकडे, दिवस आपलाच आहे, सुरूच ठेवा. काय करता, लवकर करूनही तेच आहे आणि उशिरा करूनही तेच आहे, शेवटी <laughs> करणं आपल्यालाच आहे होमवर्क. हो आला आणि उभे उभे गेला. ओ my, अचानकच आला, काही फोन नाही केला काही नाही. <laughs> अं, येले घेऊन आला ना मग घरी, इकडे चालला होता अं, यवतमाळले गेला बाई तो, तर येता येता येले सोडलं आणि लागे पुढे गेला, तर मग बसला अर्धा एक घंटा.
हो ना, मला गाडी दिसली, म्या म्हटलंच, पण म्या म्हणलं तो भाऊच दिसला मला, पण म्या म्हणलं माय हिचा भाऊ काय येते व. अं, मी मा खताजवळ होती, अं, त्याचं काही लक्ष नाही. मग मी काही हे नाही केलं, म्हणलं माय औषध कोणी नवाळं म्हणून काय बाई आहे, चालत्या गाडीवाल्याला हात देते. <laughs> मग मी काही बोलली नाही बाई.
पाहावा शांताबाई, त्याचं बी ध्यान नशीन, नाही तर तो त्यानं गाडी उभी केलीच असती. तुम्ही जर दिसले असते आणि त्यानं ओळखलं असतं तर त्याचं ध्यान नशीन हो बाई, म्हणून त्यानं थांबला नाही. पा तुम्ही नव्हतं बोला लागत का मग?
अ माय तुला सांगतो काय, म्या म्हणलं माय हाय की नाही हाय असा अ, अ, ते दिसला ना मले, भसकन गेली. आता गाडी काय आरामशीर जाते माय, जवळून भुरकून चालली गेली. म्या म्हणलंच, पण म्या म्हणलं नशीन बाई, आपण कसा आवाज देणं साजरं लागत नाही ना माय. <laughs> पाय हो माय पाय, बोलणं झालं असतं. कसं काय आहे म्हणे साजरं आहे, मायच्या अंग गेलता म्हणे का, विचारा लागत होतो ते.
हो विचारले ना, हा आठ दिवस झाले म्हणे, मागच्या इतवारी गेलतो म्हणे असं सांगे. <laughs> अं, माया उभ्या उभ्या आला आणि गेला ना बाई, काय तर थांबते व, त्याच्या मागं दुनियाभराची घाईच असते माय बाई.
पाय हो आता एवढं मोठं सांभाळा लागते एकट्याला, ते तर आहेच मग. <laughs> लेकरं बाकरं मजेत आहेत म्हणे.
हो <laughs> मजेत आहेत म्हणे, चांगला आहे म्हणे शाळा ट्युशन, त्याचं काय माय <laughs> लय हे आहे. माय भाऊजाई बी शिकेल आहे ना शांताबाई, त्याच्यानं ते लेकराच्या शाळेच्या बाबतीत लय हे करते, ते बी शिकवते ना लेकराईले, शिकेल आहे ते, याचं काहीच काम नाही पडत, शाळेत जाणं हे ते समजा तेच पाहिजे.
हो माय बाई, हो ना, बरं आहे ना मग, बरं आहे ना, डोक्याला ताव नाही मग, हाही कळला आटपते, बरं आहे ते. <laughs> चांगलं आहे माय बाई.
का हो? मामाजी ऐकून आल्या का?
आ हो इमले मामाच्या अंग गेलती दवाखान्यात नेलतं ना त्याले आज मग ना, तर बोल दिनून चांगलंच होतं म्हणून झालं. मॅडलं का आले नाही आले काय म्हणते डॉक्टर, काय नाही. अं, तर काही नाही गोळ्या दिल्या म्हणते डॉक्टरनं. अं, आता गोळ्या चालू ठेवा म्हणे असं म्हणे, आणजा म्हणे महिना दीड महिन्यानं, काही त्रास झाला तर लवकर आणजा म्हणे असं म्हणे म्हणे.
का व अं, काही चालता गेलता याचं काही म्हणलं नाही नाही असं काही बुड्याला उठून बसता येईन स्वतःहून का काही?
नाही, ते तसं काही नाही. आता उठून गिठून नाही बसता येत ते. गेला ना ते एक हात आणि एक पाय, त्याच्यानं त्या आळंगाच्यानं काहीच नाही होत त्याच्यानं. आता उठून बसवलं तर ते असं आपल्याला हे करायला लागेल, असं बसून ठेवा ते व्हीलचेअरवर. मा दिनू म्हणे आणू म्हणे आई. मी म्हणलं आण म्हणलं बापा, ते पाहतो म्हणे भाव त्याचा आणतो म्हणे. म्हणजे कसं मा हे पोरच उ- उचलून बसत जातील ते त्याच्यावर आणि ते घेऊन फिरायला की आता पाय त्याच्या दोन खोल्यात कुठे फिरशील सांग. हा, आणि बोट्यावरून ती ते सायकल घेऊन खाली उतरणं म्हणजे किती मोठा याची गोष्ट आहे. हा, आतेबाईचा वटा किती मोठा आहे आणि गावात बाई नाल्या आणि काय. मी म्हणलं बाबू ते तशीच पडीन, त्याच्यापेक्षा खुर्चीवरी बसवल्या जाते ना. समजा बसा वाटलं त्याला का निजू निजू पाटकुडे दुखते ना मग. तर मी म्हणलं बाबू खुर्चीवर बसवल्या जाते, राहू दे काय आणतं. तर पाहतो म्हणे बाई, असा म्हणे बाई.
हा पा शांताबाई, काय फायदा नाही त्याचा. त्याचं घर कोणतं मोठं आहे का की हो बाई या खोलीतला त्या खोलीत नेता येईन का? हे ओ मोठा आ अं, जरा उलसुकता आहे त्यांचा चला तर ती काय त्या अं, खुर्ची त्या व्हीलचेअर आणि गिलचेअरचा खर्च करता माझ्या देनुले राहू दे म्हणा, त्याच्यापेक्षा खुर्चीच नेऊन द्या. हा, तुमच्या घरी तर आहेत नाही खुर्च्या प्लास्टिकच्या?
अमाय खुर्च्या तर आहेतच मग, खुर्ची तर मी आताच म्हटलं नाही आणतो. पण बाई आपण उचलत नाही बाई, आपल्याला नाही उचललं आणि पडले गिडले तर काय करतं माय. मग असला दिन असला तर कसा हे पट्टे उचलतात, उचलून ठेव बसवल्या बसवल्या जाते. मग कसं अं, बरं राहते मग एकदा बसवलं की. तर असं म्हणतो बाई.
हो का हो, सांग हो माय, आता बुड्याले हिंडणं फिरणं बंदच झालं नाही. आता समजा बुड्याने हिंडणारच नाही काही. काय हो माय, मा घराच्या अंगात किती खेपेत जाय. <laughs> सांग माय, बसल्या गिसल्या गेलं पाहिजे बाई. मग कसं त्या वट्यावर एक खुर्ची गिची टाकून बसल्या जाते, कसं दारातले लोक येणारे जाणारे दिसतात, तेवढंच मन रमते. नाही तर खाटल्यावरच्या खाटल्यावर किती व किती भारी जाते, अर्ध दुखणं तसंच येते खाटल्यावर म्हणलं की.
ते तर आहेच बाई. आता ते काय सांगता येते माय, कोणाच्या नशिबात काय आणि कोणाच्या नशिबात काय. आ ते काही सांगता येत नाही बाई. पण ते आता खटल्यावरचंच काम आहे. आजही मी मंग्याला विचारलं ना, म्हटलं का रे भाऊ मंगेश कसं काय म्हणे डॉक्टर, तर डॉक्टर म्हणे म्हणे असंच चांगलं आहे, उट्टा गिट्टा तर काही येणार नाही ना, तो हात आणि तो पाय. आता काय एकदा गेल्यावर काय येते बाई हो? आता पॅरालिसिसचा अटॅक म्हणलं ना, अवयव गेला तर तो का वापस येते माय. आता वय आहे ते काही व्यायामानं. म्या म्हणलं का रे ते व्यायाम गिम असते तर म्हणे हाश येतो म्हणे. काय म्हणे काकू त्या आबाले कुठे म्हणे आता हं, ते ऑर्थोपॅडिक्स काय म्हणे बाई, तो कोणता फिजिशियन काय तरी म्हणे बाई, मला कळते नाही. म्या म्हणलं या माझा डॉक्टर का, तर हो म्हणे या माझा डॉक्टरचा, पण या आबाला काही फायदा नाही होत म्हणे त्याचा, असं म्हणे तो.
वय लय आहे ना हो शांताबाई, वय लय आहे ना मामाजीचं, तशी हाडं ढिसूर झाले सारे आता.
मग तेच ना, तेच म्हणे मंगेचंही म्हणणं तेच झालं म्हणे. आ काकी म्हणे काही पुरत नाही म्हणे ते, त्याच्यापेक्षा राहू दे म्हणे, बसेल आहेत अं, काही त्रास नाही त्याले, तर असं असं म्हणे बाई. अं, आता तो आला आणला की जेवायला गेला तेवढ्या टाईमात विचारलं मी त्याला, म्हणलं बाबू कसं काय रे, तो असं आहे म्हणे, गोळ्या गे दिल्या म्हणे डॉक्टरनं.
संग कोण गेलता? त्याची माय गेलती का का आतीबाई गेलत्या?
नाही ना, म्या म्हटलं माय, मला वाटलं त्याची माय जाते काय, त्याची माय नव्हती गेली बाई. म्हणलं माय मंगेश चालला तर गंगूबाई जाईन संग, तेवढी तर माणूस की दाखवीन म्हटलं ते काय संग जायले काय लय लागते काही. गेली नाही मी, आतीबाईच गेले. आतीबाई काय कळते हो, अन ते काय बाहेर बसले आणि दिन मंगेश अन ते मामाची समजा तपासायला नेलं अंदर. ते ते काय होते आता हेच न्याय लागते ना, ते गाडीजवळ ते हाणलं म्हणे, ते त्याच्या दवाखान्यातलं ते स्ट्रेचर आणि त्याच्यावर नेलं म्हणे असं म्हणे. तर ती म्हणे व्हीलचेअर होती म्हणे, त्याच्यावर ने नेता येत नाही. ती कोणी आता त्याच्यावर आणलं म्हणे बसून गाडीलो. म्हणलं हो ना, ते बरं आहे ते.
तुम्ही जा लागत होता शांताबाई, मग तुम्ही कशा अंदर बी जाता, डॉक्टर संग बी बोलता, फरक पडते. आता आमच्यासारखं संघ जाऊनच काय फायदा आहे? काय बोला माहिती डॉक्टर संग, तो काय बोलते आपल्याला कळत नाही, आपण काय बोलतो त्याला कळत नाही. पण तुम्ही जा लागत होतं, विचारलं गेलो असतं जसं काही असं.
हो ना बाई, मी तुला काय सांगून राहिली, मी म्हणलं माय गंगूबाई जातात, आपलं काय काम आहे, गंगूबाई घरच्या घरीच काय करतो मग आता, जाऊ दे. मंगेश कळते ना, मंगेश काय हे आहे का, सबन पद्धतशीर सांगते तो, तो काही असा अल्लड नाही, पण हिफाजतीनं करते, सबन काम पद्धतशीर करते.
बाई बाई, तो भाऊ आलता का हो सरिता?
<laughs> हा, मा भाऊ आलता ना.
हो माय, मला तुझी पोरगी सांगे मम्मा मा आलता, मम्मा मा आलता, मी भेट नाही झाली. म्हणलं माय तुझी भेट राहिली का व? तर हो म्हणे, मी ट्युशनला गेलती सांगे मले, म्हणून म्हणून राहिली. <laughs>